नमस्कार भावी अंगणवाडी मुख्य सेविकांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या यूट्यूब चॅनलला एकदंत स्पर्धा परीक्षा ॲकॅडमी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आजच्या दोन्ही शिफ्टला कशा प्रकारचे प्रश्न आले होते. आता आपण सब्जेक्ट वाईज पूर्ण प्रश्न बघूयात. सर्वप्रथम मराठीचे बघूयात प्रश्न कशा प्रकारचे आले होते. तर बघा, अलंकारवरती प्रश्न आले होते, अलंकारवरती प्रश्न आले होते. त्यानंतर शब्दसमूह, ह्याच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न आलेला आहे. त्यानंतर बघा नकारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य. आता नकारार्थी वाक्य आलेले आहे तर तुम्हाला एखादं नकारार्थी वाक्य देतील किंवा ते होकारार्थी करा किंवा होकारार्थी वाक्य दिलेले असेल ते नकारार्थी करा, अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न विचारू शकतात. त्यानंतर बघा समानार्थी विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द तुम्हाला विरुद्धार्थी शब्द सुद्धा विचारू शकतात. त्यानंतर एक वाक्य दिलेलं होतं आणि तुम्हाला त्या वाक्यामध्ये विधेय ओळखा असा प्रश्न आलेला होता. त्यानंतर बघा ज्ञानबाची मेख या म्हणीचा तुम्हाला अर्थ विचारला होता, म्हणजे म्हणी वाक्यप्रचार सुद्धा तुम्हाला येऊ शकतात, ज्ञानबाची मेख. त्यानंतर एक पॅसेज होता, तुम्हाला पॅसेज सुद्धा होता यामध्ये तुम्हाला, आणि काही समानार्थी शब्द विचारले होते. त्यामध्ये दुर्भिक्ष हा एक शब्द होता, त्याचा समानार्थी शब्द विचारला होता. दुर्भिक्ष याचा समानार्थी शब्द, दुर्भिक्षाचा समानार्थी शब्द तुम्हाला सांगायचा होता. त्यानंतर मूक, मूक आणि दुर्बल या दोन शब्दांचे तुम्हाला विरुद्धार्थी शब्द सुद्धा विचारलेले आहेत. नंतर बघा निसंतान, निसंतान, निसंतानचा इथे तुम्हाला अर्थ विचारलेला होता, अर्थ सांगायचा होता. विरुद्धार्थी शब्दामध्ये एक हितकरी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे. आता आपण जसं बघितलं की नकारार्थी वाक्य सुद्धा तुम्हाला विचारलेले होते, त्याचप्रमाणे एक संयुक्त वाक्य आलेलं होतं. यानंतर अर्थमध्ये आपण निसंतानसाठी एक बघितलेलं आहे, तसंच तुम्हाला खूप तफावत असणे याचा सुद्धा अर्थ विचारलेला होता. खूप तफावत असणे आणि एक निसंतान हे दोन अर्थ विचारलेले शब्द आहेत. त्यानंतर बघा मराठीची बोली भाषा, मराठीची बोली भाषा यामध्ये कोकण, कोकणची काय आहे तर मालवणी. नंतर खानदेश, खानदेशची काय आहे अहिराणी. नंतर बघा विदर्भाची वराडी, ह्या तुम्हाला मराठीच्या बोलीभाषा सुद्धा करून जायच्या आहेत. तर बघा ओव्हरऑल एवढे आपल्याला मराठीचे प्रश्न आलेले होते. अलंकाराचे काही काही प्रश्न आहेत, शब्दसमूहाबद्दल एक शब्द द्या आणि वाक्यांमध्ये संयुक्त वाक्य, नकारार्थी असे वाक्य विचारलेले होते. समानार्थी शब्द सुद्धा तुम्हाला विचारलेले होते. एकंदरीत मराठीचा पेपर बघितला तर मराठीचा पेपर आपल्याला सोपा सांगता येईल. तर यानंतर आपण बघूयात इंग्लिशसाठी कशा प्रकारचे प्रश्न आलेले होते. जसं आपण मराठीमध्ये बघितलं होतं समानार्थी विरुद्धार्थी शब्द, तर इंग्लिशमध्ये सुद्धा काही समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द आलेले होते. तर बघा इथे तुम्हाला विरुद्धार्थीमध्ये कंट्रोलचा विरुद्धार्थी शब्द विचारलेला होता. आपण याला आता डी कंट्रोल किंवा फ्री सुद्धा तुम्ही याचं उत्तर देऊ शकता, जर ऑप्शनमध्ये ते दिलेलं असेल किंवा ऑप्शन वाईज तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. त्यानंतर समानार्थीमध्ये बघा तुम्हाला ड्रिलचा समानार्थी शब्द विचारलेला होता. नंतर मराठीमध्ये जसा पॅसेज होता तसा इंग्लिशला सुद्धा पॅसेज दिलेला होता तुम्हाला आणि पॅसेजवरती काही प्रश्न उत्तर होते, सेंटेन्स पण होते तुम्हाला इथे सेंटेन्स दिलेले होते आणि त्यांची काय करायची होती, रिअरेंजमेंट सुद्धा तुम्हाला इथे विचारलेली होती. त्यानंतर पॅराजंबलवरती तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. पॅराजंबलचे उदाहरणं बघून जा, पॅराजंबलला तुम्हाला प्रश्न येणारच आहे हमखास. त्यानंतर आता पुढच्या विषयाकडे जाऊयात आपण. पुढचा विषय आहे जीके. जीके वरती बघा तुम्हाला नद्यांवरती काही प्रश्न आले होते, जसे की गोदावरीचा उगम, गोदावरीचे उगमस्थान त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर, गोदावरीचं उगमस्थान काय आहे? त्र्यंबकेश्वर. त्यानंतर पश्चिम वाहिनी नद्या विचारलेल्या होत्या की महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नद्या, पश्चिम वाहिनी नद्या. आता या प्रश्नाचं उत्तर देताना तुम्हाला ऑप्शनमध्ये ज्या पश्चिम वाहिनी नद्या असतील त्यानुसार द्यावं लागेल. उदाहरणार्थ बघा नर्मदा, तापी ह्या काय आहेत? पश्चिम वाहिनी नद्या आहेत. कोकणातील सर्व नद्या, कोकणातील सर्व नद्या. बघा इथे नद्यांवरती दोन प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत. एक तर गोदावरीचा उगम त्र्यंबकेश्वर त्याचं उत्तर आहे आणि पश्चिम वाहिनी नद्या. इथे आपण दोन उदाहरणं घेतलेले, नर्मदा आणि तापी. त्यानंतर कोकणातील सर्व नद्या. बघा आणखीन प्रश्न आलेला होता depress classes mission, depress classes mission.
याची स्थापना कधी झाली होती? तर याची स्थापना झाली होती 1906 रोजी. आणि याची स्थापना कोणी केली होती? वीरा शिंदे, वीरा शिंदे. आणि कुठे? तर मुंबई या ठिकाणी. बघा अशा प्रकारचे तुम्हाला डायरेक्ट इसवी सन विचारलेला आहे आणि कुणी केलेली आहे हे सुद्धा लक्षात ठेवा आणि कुठे झालेली आहे? मुंबई येथे झालेली आहे. त्यानंतर काही प्रश्न होते बघा, पंचायत राजवरती प्रश्न होते, पंचायत राजवरती सुद्धा प्रश्न आलेले आहेत परीक्षेला. पंचायत राजमध्ये बघा 74वी घटना दुरुस्ती यावर प्रश्न आलेला आहे. नंतर बघा कलम सुद्धा पाठ करून जा तुम्ही, आवश्यकता कलम तुम्ही पाठ करायला हव्यात. आणि घटना दुरुस्ती ही 74वी घटना दुरुस्ती आहे. आणि नंतर नागपूर मेट्रो यावर सुद्धा एक प्रश्न होता, नागपूर मेट्रोवरचा प्रश्न होता. त्यानंतर बघा पंचायत राजमध्ये तुम्हाला आणखीन एक प्रश्न होता की कोणत्या समितीने त्रिस्तरीय आणि द्विस्तरीय पंचायत राज पद्धती सुरू केली होती किंवा चालू केली होती असा प्रश्न होता. त्रिस्तरीय आणि द्विस्तरीय हे दोन्ही एक टॉपिक वाचून जा. यानंतर बघा मुंबई भिक्षा अभिवृद्धी अधिनियम, मुंबई भिक्षा अभिवृद्धी अधिनियम कधीचा आहे हा अधिनियम? हा प्रश्न आलेला होता तुम्हाला. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? 1959, 1959चा हा अधिनियम आहे, मुंबई भिक्षा अभिवृद्धी अधिनियम. यावर सुद्धा प्रश्न आलेला होता आजच्या शिफ्टला. छत्रपती जीके मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर सुद्धा प्रश्न आलेला होता, शिवाजी महाराजांवर सुद्धा एक प्रश्न आलेला होता तुम्हाला. त्यानंतर बघूयात आरोग्य मंत्रालय, आरोग्य मंत्रालय, आरोग्य मंत्रालय यावर सुद्धा एक प्रश्न आलेला होता तुम्हाला आजच्या शिफ्टला. नंतर देवदासी प्रथा, देवदासी प्रथा यावर सुद्धा एक प्रश्न आलेला होता. आणि इथे शाहू महाराज यांच्यावर सुद्धा एक प्रश्न आलेला होता.
बघा, मुलींची पहिली शाळा स्थापन करणारे, पहिली शाळा स्थापन करणारे समाजसुधारक, समाजसुधारक, मुलींची पहिली शाळा स्थापन करणारे समाजसुधारक. आता या प्रश्नाचं उत्तर सर्वांना येणं अपेक्षित आहे, महात्मा फुले, महात्मा फुले. बघा विद्यार्थ्यांनो, आता GK मध्ये आपण बरेचसे प्रश्न पाहिलेले आहेत. तर पंचायत राज, त्रिस्तरीय, द्विस्तरीय, नद्या यांवरती सुद्धा प्रश्न होता. अधिनियम काही विचारलेले आहेत त्यांच्यावरती प्रश्न होता. आणि इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, मुलींची पहिली शाळा स्थापन कुणी केली, समाजसुधारक विचारलेले होते. काही प्रथा देखील, देवदासी प्रथा, मंत्रालयावरती आरोग्य मंत्रालयांमध्ये एक तुम्हाला प्रश्न आलेला होता. यानंतर GK मध्ये सुद्धा तुम्ही एक समृद्धी महामार्ग, समृद्धी, यानंतर GK मध्ये बघा समृद्धी महामार्ग, समृद्धी महामार्ग किती जिल्ह्यातून जातो, किती जिल्ह्यातून जातो? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 10. समृद्धी महामार्ग किती जिल्ह्यातून जातो? 10. आणि जर तुम्हाला याची लांबी विचारली तर लांबी किती आहे? 701 किलोमीटर लांबी. समृद्धी महामार्गाची लांबी जर विचारली तर ती आहे 701 किलोमीटर. नंतर बघा नागपूरचे अधिवेशन, नागपूरचे अधिवेशन कधी झालेले होते? नागपूरचे अधिवेशन 1920 साली. आणि या अधिवेशनाचे अध्यक्ष जर विचारलं, अध्यक्ष, तर हे होते आनंद चार्लू. नागपूर अधिवेशन साल लक्षात ठेवा 1920 आणि अध्यक्ष होते आनंद चार्लू. नंतर एक अभियान आहे बघा, बेटी बचाव बेटी पढाव. या अभियानाची सुरुवात कुठे झाली होती? पानिपत येथे.
आणि कधी झाली होती? दिनांक लक्षात ठेवा, दिनांक अतिशय महत्त्वाचा आहे. तर सुरुवात झालेली होती 22 जानेवारी 2015 साली. हा दिनांक अगदी MPSCच्या पेपरला सुद्धा, म्हणजे ही जी डेट आहे ती तुम्हाला MPSCच्या पेपरला सुद्धा एकदा विचारलेली आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ हे अभियान पानिपत येथे कधी सुरू झालं आणि केव्हा सुरू झालं होतं? 22 जानेवारी 2015 रोजी. तर बघा, हे ओव्हरऑल प्रश्न होते GKचे. यानंतर आपण बघूया तांत्रिक घटक, म्हणजेच आपल्या कम्प्युटरवरती कोणते कोणते प्रश्न विचारलेले होते आणि त्यानंतर ICDS वरती आणि कम्प्युटरवरती कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारलेले होते ते बघूयात. आणि याच सोबत पोषण अभियान यावरती सुद्धा काय काय प्रश्न आलेले होते ते बघूयात आपण. बघा, कम्प्युटरमध्ये म्हणजे संगणकमध्ये तुम्हाला प्रश्न आलेले होते input output device, input output device विचारलेल्या होत्या तुम्हाला. इनपुट आउटपुट डिव्हाइसची उदाहरणं म्हणजे ऑप्शनमध्ये 4 ऑप्शन दिलेले असतील किंवा खालीलपैकी कोणता इनपुट आउटपुट डिव्हाइस आहे असा देखील प्रश्न आलेला असू शकतो. तर यावरती प्रश्न आलेला होता. त्यानंतर बघा मेमरीवरती सुद्धा रॅम रोम ह्या ज्या मेमरी असतात, एखाद्या वेळेस तुम्हाला फुल फॉर्म सुद्धा विचारू शकतात, फुल फॉर्म किंवा कशा प्रकारची कुठली मेमरी आहे असा देखील प्रश्न ते तुम्हाला विचारू शकतात. नंतर बघा शॉर्टकट कीज तुम्हाला यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे. नंतर CPU सुद्धा तुम्हाला प्रश्न आलेला आहे. फुल फॉर्म बघा, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट हा त्याचा फुल फॉर्म आहे CPUचा. एक मार्क एक CPUचा फुल फॉर्म काय आहे? Central processing unit. तर एक मार्काचा प्रश्न यावर सुद्धा आलेला आहे. नंतर बघा पोषण अभियान, पोषण अभियान यावरती प्रश्न विचारलेले आहेत तुम्हाला. पोषण अभियानवरती कसल्या प्रकारचे प्रश्न आले ते बघूयात. गरोदर महिलांना किती कॅलरीज आवश्यक असतात? बघा विद्यार्थी मैत्रिणींनो, हा प्रश्न आपण आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा घेतलेला आहे. गरोदर महिलांना किती कॅलरीज आवश्यक असतात, आजच्या पेपरला हा प्रश्न आलेला आहे. नंतरचा प्रश्न बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या दोघींचा आपल्याला काय विचारलेलं आहे तर प्रशिक्षण कालावधी किती असतो हा प्रश्न आलेला आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा प्रशिक्षण कालावधी किती असतो हा प्रश्न आलेला आहे.
त्यानंतर एक कायद्यावरती तुम्हाला प्रश्न आलेला होता पोषण अभियानमध्येच, जेनेरिक औषधी कायदा, औषधी कायदा 1984, हे लक्षात ठेवा. जेनेरिक औषधी कायदा केव्हाचा आहे तर 1984चा आहे. यावर सुद्धा प्रश्न आलेले होते. कायद्यामध्ये आणखीन एक बघा, बालविवाह रोखण्यासाठी कायदा, बालविवाह रोखण्यासाठी कायदा, हा कायदा किती सालचा आहे तर 2006चा हा कायदा आहे. जेनेरिक औषधी कायदा 1984 आणि बालविवाह रोखण्यासाठी कायदा 2006. त्याचबरोबर बघा विद्यार्थी मैत्रिणींनो, हुंडा प्रतिबंध कायदा, हुंडा प्रतिबंध कायदा, हुंडा प्रतिबंध कायदा 1961. तिन्ही कायद्याचे तुम्ही वर्ष लक्षात ठेवायचे आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत मार्क मिळवण्यासाठी उपयोगी ठरतील. जेनेरिक औषधी कायदा 1984, बालविवाह रोखण्यासाठी कायदा 2006 आणि हुंडा प्रतिबंध कायदा, हुंडा प्रतिबंध कायदा 1961, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आपण आपल्या व्हिडिओमध्ये, आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कायद्यांवरती आणि जे बालकां रिलेटेड जे लैंगिक कायदे आहेत त्यांवरती सुद्धा बघितलेले आहेत. पण तुम्हाला एक प्रश्न आला होता, कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ कायदा, वर्ष विचारलेले होते. हा सुद्धा प्रश्न तुम्हाला परीक्षेला आलेला आहे. नंतर फिरती अंगणवाडी यावर सुद्धा तुम्हाला एक प्रश्न होता, फिरती अंगणवाडी पाळणाघर, फिरती अंगणवाडी पाळणाघर यावरती सुद्धा एक प्रश्न होता. कायद्यामध्ये बघा आणखीन एक गर्भपात कायदा, गर्भपात कायदा हा कितीचा होता 1971, गर्भपात कायदा 1971. तर बघा या घटकामध्ये आपल्याला एवढे प्रश्न विचारलेले आहेत. नंतरचा घटक बघूया आपण, बुद्धिमत्ता आणि गणित. विद्यार्थी मैत्रिणींनो, बुद्धिमत्ताचे जर गणित बघितले तर सोप्या प्रकारचे गणित तुम्हाला आले होते. त्यामध्ये बघा आपल्याकडे विद्यार्थ्यांनी जे सांगितलेलं आहे तर नातेसंबंधवरती प्रश्न आलेले होते तुम्हाला बुद्धिमत्तेमध्ये. काही आकृत्या दिलेल्या असतील तर तुम्हाला एक आकृती, समोरची आकृती तुम्हाला शोधायची आहे. नंतर बघा अक्षरमालिका, अक्षरमालिका किंवा अंकमालिका वरती सुद्धा तुम्हाला प्रश्न, अक्षरमालिका आणि अंक मालिका एक सिरीज दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक पुढचा अंक किंवा अक्षर काढायचं असतं, त्याला अंकमालिका आणि अक्षरमालिका आपण म्हणतो.
नंतर गणितामध्ये बघा, गणितामध्ये बघूयात गुणोत्तर. गुणोत्तरावरती एक प्रश्न आलेला होता ज्याच्यामध्ये वयवारीवरती प्रश्न होता, वयवारी. नंतर पदावली दिलेली होती तुम्हाला, पदावलीवरती सुद्धा एक प्रश्न आलेला होता. काळ काम वेग, काळ काम वेग यावरती सुद्धा प्रश्न होता आजच्या शिफ्टला. आणि काही सिम्प्लिफिकेशनचे गणित होते. सिम्प्लिफिकेशन म्हणजेच बॉडमास या रूलचा वापर करून तुम्हाला उत्तर काढायचं होतं. पर्यायामध्ये जेव्हा आपण उत्तर काढायला जातो तेव्हा हा रूल न वापरल्यामुळे आपलं उत्तर चुकू शकतं, तर ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित करून जा. नंतर बघा सरासरीवरती सुद्धा एक प्रश्न होता, सरासरीचा एक प्रश्न होता, सरासरीचा सुद्धा एक प्रश्न होता. आणि नफा तोटा यावरती सुद्धा एक प्रश्न विचारलेला तुम्हाला परीक्षेमध्ये दिसून येतो. तर गणितामध्ये बघा हे जे चॅप्टर आहेत ना ते व्यवस्थितरित्या करून जा. गुणोत्तर झालं, गुणोत्तरमध्ये सरासरी, नफा तोटा, सिम्प्लिफिकेशनचे जे गणित आहे ते याच रूलचा वापर करून तुम्ही सोडवायला पाहिजे, जेणेकरून तुमचं उत्तर बरोबर येईल. बुद्धिमत्तेमध्ये नातेसंबंध, अक्षर मालिका, अंक मालिका यावरती आपल्याला प्रश्न दिसून येतात. बघा अशा प्रकारचे हे आजच्या पेपरला आलेले काही प्रश्न होते मराठीचे, जीकेचे आणि बुद्धिमत्ता, गणित, तसेच पोषण अभियानवरती सुद्धा तुम्हाला काही प्रश्न आलेले दिसून येतात. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत सुद्धा पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही पेपरमध्ये आलेल्या प्रश्नांची माहिती होईल. धन्यवाद.